नमस्कार मंडळी, मी Roshan पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर गुड मॉर्निंग. सकाळी सकाळीच आता अजून फ्रेश पण झालो नाही, पण म्हटलं सकाळीच व्लॉग सुरू करूयात. कोंबडा आरवलेला आहे, पहाट झालेली आहे, पहाट केव्हाच झाली आहे म्हणा. आणि हा असा व्हर्टिकल आज व्लॉग करतोय, तर असा आज एक व्हर्टिकल प्रॅक्टिस व्लॉग आपला होणार आहे. तर बघूया कसं वाटतं हे व्हर्टिकल. मला जरा हे व्हर्टिकल शूट करायला जरा सोपं पडतंय. व्हर्टिकल सोपं का वाटतं याची कारणं आपण नंतर बघूया. ह्या व्हिडिओमध्ये सांगता आली तर सांगेन, नाही तर मग पुरा व्लॉग झाल्याच्या नंतर माझा जो एक्सपिरियन्स असेल व्हर्टिकल व्लॉग करतानाचा, मला का सोपं वाटतंय तर ते तुम्हाला मी नंतर सांगेन. बरं, आता सकाळीच ना काल रात्री पाऊस पडला, जसं की पावसाळा असल्यागत असं वाटलं की पावसाळा सुरू झालाय की काय. दाखवतो मी तुम्हाला इकडे. तर पहा, इकडे नुकतंच अंगण केलेलं होतं, तर अंगणची वाट लागता लागता वाचलेली आहे, कारण जेव्हा पाऊस सुरू झाला तेव्हा बघा असे कागद टाकलेले आहेत आणि त्या प्लास्टिक कागदामुळे अंगण वाचलंय. आता खाली किती वाचलंय ते आपल्याला काढल्याच्या नंतरच कळेल. तर सकाळी पण थोडा पाऊस लागत होता, रात्री तर भरपूरच लागला. हे बघा पाणी पण बघा कसं साचलंय याच्यामध्ये. हे बघा, जसं पावसाळा असतो तसाच पाऊस पडलाय जणू जणू. तर हा असा पाऊस पडलेला आहे. चला, आज गेलाय, तर सर्वांनी प्रार्थना करूया की परत पाऊस काही येऊ दे नको. बघा कोंबड्याने तर केलेली आहे, तुम्ही पण सगळ्यांनी करा, कारण आता शेतकऱ्याचं नुकसान होणार असा पाऊस आला तर. खास करून आता आंबा काजू यांवर खूप परिणाम होणार. बरं चला, आता पटकन फ्रेश होऊयात आणि मग नाही त्याच्या आधी जरा दाखवतो. इकडे ना कोणतरी आलंय, आजी सकाळीच बसली आहे आणि इकडे कोण आलाय? ह ओ मॅडम, ओ मॅडम, काय खाताय?
मला इकडं.
अरे हळू जरा, भांडी सावकाश. काय खाताय मॅडम?
पापा.
काय खाताय?
बापा.
पाप्पा. पप्पाला खाताय?
पप्पाला बाबाला बाबाला बाबा.
काय खाते बाबू? बाबू काय खाते सांग? हा मम्मम होय, भाकरी. सकाळी सकाळीच भाकरी कशाबरोबर खाते? हाय, कशाबरोबर खाते बाबू? चाय बरोबर. काय सांगते, चाय बरोबर? आणि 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 इकडे पण आमची मांजर आहे बघा, मियाव.
नाही, मी नाही, मी
सकाळी सकाळीच आंघोळ करून तयार सुद्धा तू माझ्या आधी. हा बाबू, हे बघा कसं डोक्याला बांधलंय बघा, केस धुतलेत. आणि मांजरणीचं दूध बघा इकडे आहे. हे बघा मांजरणीचं दूध. हा बाबू, का तुझं आहे दूध? तुझं आहे, चालेल. तू दुधाबरोबर खाते की चाय बरोबर बाबू? हा ओके. आणि ही एक ही मांजर आणि ही कोण? हा कोण आहे?
बोका.
बोका. <laughs> ही छोटी मांजर. ए, आणि आईस इकडे चाय घसळत आहे, चाय घसळत आहे. हा काहीतरी सांगते ही. काय दिदा?
दिदा.
अच्छा दिदा, ही दिदा, इकडे दिदा.
ह्या बना इतक्या लावणार नाही.
हा हा, ही लगेच बोलायला शिकली. हा दिदा, ही बाबा हिरोईनच आहे. काय चाललीस? जा मग, तू पण चाललीस?
टाटा कर.
होय,
टाटा कर.
तिकडे करते, <laughs> आईला करते आहे. चालेल ठीक आहे भाऊ, टाटा, संध्याकाळी भेटा. हय, Bye bye.
टाटा कर. चालायला का, चालायला का, चालायला चालायला का, चालायला का, चालायला का.
चालेल चालेल का, जावा जावा, चालायला का जाता घरा का? तर मंडळी अजून काय फ्रेश झालो नाही, आंघोळ काय केलीच नाही, जस्ट ब्रश करून आलो, फक्त तोंड धुवून आलो आणि म्हटलं आधी नाश्ता करूया. नाश्ता झाला होता, आई बोली नाश्ता कर, तर पटकन नाश्ता करूया. नाश्त्याला काय आहे पाहूयात. तर इकडे पहा नाश्त्याला काळ्या वाटाण्याची उसळ आणि भाकरी. तर चला उसळ आणि भाकरी लगेच खाऊयात. मस्त सकाळी सकाळीच नाचणीची भाकरी असते. आई आज मला ही का पांढरी भाकरी म्हणजे की तांदळाची भाकरी का? हा काय घे हो आई. चला लगेच नेहमीप्रमाणे नाश्ता पटकन संपूया आणि मग आता तरी फ्रेश होऊया बया, नाही तर गोळी घ्यायला लागेल. असं म्हणतात आंघोळीची गोळी घेतो, तर असं कधी होत नाही, गोळी वगैरे आपण कधी घेत नाही आंघोळीची. नाश्ता संपवतो, आंघोळ करतो, मग पाहूया काय होईल ते.
पोवाडे पोवाडे.
त्याच्यावर पण तेच टाकू.
हा तसंच टाका. तर नाव टाकलं नाही, रोशन रमाकांत पवार. ओके, तर हा तांब्या, तांब्याचा तांब्या ना, तांब्याचा तांब्या, तर याच्यावर पण नाव टाकून घेतलंय.
हो हो, तांब्यात एकत्र ठेवून काढला तरी पण चालेल दोन.
हां हे घ्या. तर या काकांनी आपल्याला आणून दिलंय. तर हे तांबट आणि नाव काय?
जरा इकडे बघ. तांबड हो. सुनील कोवळे, सुनील अनंत कोवळे.
सुनील, सुनील अनंत कोळे, तांबटवाडी तळगाव, तळगाव तांबटवाडी.
कोवळे, तळगाव तांबटवाडी. तांबटवाडी.
तर त्यांना म्हणजे तांबट म्हणतात ना तुम्हाला?
तांबट तांबट हो.
अच्छा, तुमचे म्हणजे पारंपरिक व्यवसाय, तर तांबट बोलतात.
हा आपला पारंपरिक व्यवसाय आहे. आता माझी तिसरी पिढी आहे जाणते.
तिसरी पिढी, ओके. तर आता लग्नासाठी खास लागतं, त्यासाठी मागवलेलं होतं, पप्पांनी ऑर्डर दिली होती तांब्या आणि पितळेची परात.
खास. हो हो, मागवले. पितळेची परात. हो, परात.
धन्यवाद.
धन्यवाद.
अगदी घरी घरपोच सर्व्हिस देतात हे.
हो.
तर हा
बापू, तर रवी काका होता घरात सकाळी, पप्पाचं सांग ना.
हा तर मंडळी आता मस्तपैकी फ्रेश झालोय.
हा, मी सकाळी घरात बघितलं.
भेटला?
मग तुझं पाणी चळ बंद
झाला? हे असं होतं सुरू करताना, एकदा आई बोलते एकदा पप्पा बोलतात, असे रिटेक घ्यावे लागतात. तर मंडळी आता मस्तपैकी फ्रेश झालोय आणि आता चाललोय कामावर. तर मग कामावर जाता आता आणि येता येता जे काय असेल ते दाखवेन आणि मग संध्याकाळी पुन्हा व्लॉग असा कंटिन्यू राहील. बरं ठीक आहे, चला आहे, चल येतो येतो.
हा.
हां, नरम का?
का?
नरम का?
नाही.
पाऊस पडला म्हणून थंडावला की?
नाही.
<laughs> हा, मग हळू आवाज का?
नाही. तू जा रे जा आता.
हा, असा असा आवाज पाहिजे. चला जाऊया. पप्पा का मग खेकडे चढले की नाही?
होय. इकडे कसे आता रात्री गेले होते म्हणतात, हे का मिरग काय अचानक भयानक सगळा पावसाचा झाला.
होय, मग मिरगच आहे हा काय? होय,
काय लोकांची नुकसानी पण आहे त्याच्यामध्ये.
तेच.
काय खरं नाही निसर्गाचा.
होय हो, एक तर आजारपण आहे त्याच्यात.
एक तर आजार पण आता हे आजारपण येणार याच्यामध्ये आणखी, कारण क्लायमेट चेंज होतो.
होय, कामावर निघालो.
तू कुठं कामावर निघालास? हो चालेल.
चला जाऊन येतो. बाप्पा जरा इथे प्लंबिंगचं काम करतायत, त्यांना करू देत.
हो ठीक आहे.
आणि गुलाबाची फुलं मस्त फुललेत, हे बघा गुलाबाची फुलं.
गुलाबाच्या फुला तुला समजावू किती.
हा <laughs> ते होय, समजावू घेते ते गाणं बापूंचं आठवलं या गुलाबावरनं. बापूंची पण भेट बरेच दिवस झाली नाही, बघू कधी होईल तेव्हा तुम्हाला भेटवतो बापूंना. आपली गाडी बिचारी भिजली असणार. आईला मला काय स्वप्न पडलं होतं की पाऊस पडणार, त्याच्यामुळे बघा प्लास्टिक कवर मी ऑलरेडी टाकलेलं आहे गाडीवर, पण गाडी ओली आहे थोडी थोडी. चला फडक्याने लगेच पुसून घेऊया. फडक्याचा जुगाड झालेला आहे लगेच व्यवस्थित. गाडी सर्व्हिसिंग करायला वेळ मिळत नाही हा कामाच्या गडबडीमुळे. पकड, चलो निघूया कामावर जायला. तर आलोय शाळेजवळ आणि मुलांचा पहा इकडे गोळा फेक थाळी फेकचा सराव सुरू आहे वाटतं. ए हर्षद, काय रे गोळा फेक? गोळा फेकतोय.
नंबर यायचा त्याचा पहिला नंबर.
हो का, थाळी फेकू नको इकडे, मी जातो आधी, पडशील मला. दाखव थाळी. या थाळी लांबून लांबून जरा. हा दाखव. हा ही थाळी, हे गोळो गोळा. म्हणजे बघा तिकडे गुरुजी आहेत. चला जरा इथे थांबलो, म्हटलं शाळेजवळ दाखवू. इथं मुलं थाळी फेक गोळा फेकचा सराव करत होती. चला आपण जाऊया.
ए ए समोर तो उठ.
ए, त्या पोराने बाजूच तर आधी.
ए बाजूला कर. अरे वा, तू टाक ते गोळा टाक, हा टाक पटकन टाक त्याच्या मारशीला.
त्याच्या माग.
बापरे, हर्षद डेंजर आहे. अरे वा मस्त. चला चालू दे तुमचा सराव. इकडे बघा, छोटी छोटी मुलं पण आहेत वरती शाळेत. शाळेतली आठवण आली. चला जाऊयात आता आपण. दिसला काय, दिसला काय कॉलला? होय होय. तर म्हणजे इथे कोला होता, लगेच मोबाईलने लगेच शूट करता नाही आला. तर मातीचा एकदम मस्त सुगंध दरवळतोय मस्त. पहिला पाऊस पडतो ना, पहिला पाऊस पडल्याच्या नंतर कसा सुगंध येतो तसा सुगंध येतोय मस्त छान. तर मंडळी मध्येच येऊन थांबलोय मी, कारण पाऊस आलाय पहा. आता छत्री पण नाही, जरा इथे आडोशाला थांबलोय झाडांच्या. अरे रे वांदे झाले रे बाबा. ते बघा तुम्हाला रस्त्यावर रिमझिम पाऊस दिसत असेल, दिसतोय का कॅमेरामध्ये माहीत नाही, पण अगदी रिमझिम आलाय पाऊस. तर मोठा पण येऊ शकतो. त्याच्या आधी हे बघा, त्याच्या आधी कल्टी मारतो. तर वानर बघा कुठे आहे. <laughs> होय कशी पोचलं नाही बघा. अरे हलतच नाही तो. काय रे मित्राची, जास्त झूम केल्यावर क्वालिटी जाणार आहे, पण तरी पण झूम करून दाखवतो. होय मित्राची वाट बघतोय तो त्याच्या. तिकडे हॉर्नबिल पण ओरडतोय बा. पावसाचं वातावरण. अरे हबो इकडे काय हे दोन दोन. याला कॅमेरा मूव्ह केला तेव्हा दिसला मला. ऍक्च्युली मी स्क्रीनवर बघतोय त्याच्यामुळे मला दिसलाच नव्हता. या घरावर एक, या घरावर एक, काय दृश्य आहे. दोन दोन. हुप! भारी. तर मंडळी संध्याकाळ झाली आणि तरी पण अजून मळबच आहे. पावसाचं वातावरण अजून गेलंच नाही. आणि बघा इकडच्या झाडावर तिकडे आहेत अजून वानर. माकड नाही म्हणता येईल, वानरच म्हणता येईल. बघ हलतच नाहीत ते. बसा बसू त्यांना निवांत, ते पण पावसाचा आनंद घेत आहेत. चला आपण जाऊया घरी. तर इकडे पहा पाऊस पडतोय अजून.
पावसाळा सुरू झाला वाटतं, काय खरं नाही बाबा.
सुरेश गेला काय बघता बाय?
तर आता एक काम होतं ॲक्च्युली करायचा, तर पाऊस गेला तर ते होईल.
हा, पण चंदू तिकडनाच आहे ना?
आजीबा इकडे आहे, बघूया आता पाऊस गेला तर आपलं एक काम होणार आहे. तर संध्याकाळच्या वेळी ना एक काम करायचं होतं, पण बघू आता पावसामुळे कसं होतंय ते. आणि त्या पोरं पण लागणार ते काम करायला, तर पोरं कुठे आहेत ते आधी बघूया, त्यांना आधी कुठे शोधूया असली तर. आणि चिऱ्याची गाडी आली आहे वरती, तर चिरे आले तिकडे जाऊया, त्यांना पाणी घेऊन चहा घेऊन. आजी काय करते ते पण दाखवतो. आजीचा नेहमीचं काम इकडे चालू आहे, हे बघा सुपाऱ्या बाबाचा. चला पटकन आधी पाणी देऊन येऊयात. 1 2 3, 3 पिल्ले 4. तर वरती गाडी आली आहे, चिरे टाकतायत. तर पाणी देऊन आलोय, आता त्यांना चहा द्यायला जायचं आहे. तर चहा होईपर्यंत म्हटलं ते कोंबडी दाखवाय तुम्हाला. तर इकडे कोंबडी होती, कोंबडीची छोटी छोटी पिल्लं. चहा आणि बिस्किट. तर इथे बघा मिरचीचं झाड आहे एक छोटासा, मिरच्या बघा कशा लागल्यात. लक्ष बाबू इकडे सायकल शिकतोय. तर चिरे टाकतायत ना आपले तिकडे भाईजन आहेत, तर त्यांना सुपारी हवी झाली. तर माझ्या वर आणि खाली फेऱ्या सुरू आहेत. तर आता अडकित्ता आणि सुपारी घेऊन चाललोय. अडकित्ता बघा राजीचा एवढा काय जुन्यात लायलंय. काय बघतो रे, ट्रॅफिक लागलाय, ट्रॅफिक, गावचा ट्रॅफिक आहे. बघा पिंट्याचा पण इलो भारी घेऊन. तर मंडळी तिकडे चिऱ्याची गाडी खाली करेपर्यंत तिकडे अडकित्ता आहे आपला, तिकडे सुपाऱ्या कातरतायत, ओली सुपारी. तर तोपर्यंत म्हटलं की पप्पांचा फोन आला की इकडे आमची काजूची म्हणजे जांबीची बाग आहे, तिकडे वय करतायत, तर तिकडे जाऊन ये. तर तिकडे आलोय मी, दाखवतो तुम्हाला. तर बघा तात्या इकडे आहे, नाना गेला पुढे. झाली वय?
वय झाली थोडीशी, झाली थोडी वर आहे.
थोडीशी आहे अजून. तर हे तेरवणकर काका आहेत, तर त्यांना घ्यायला आलोय मी. तर त्यांना
त्या उचलून न्या.
चला आता घरी जातो, आता घरी.
गिरमादेवी कोंडमध्ये सोडायचं आहे. आप्पा पण आहे बघा इकडे, मांडवकर आप्पा. चाय बी पण झाली पिऊची हाय.
नाही, हा पियाची. होय.
अच्छा, इकडे बघा, इकडे यांचं पाणी बिणी आहे.
गेली ती.
इथं ठेवू ना, इथं ठेवतो.
बाय काय करतात तुझं बाय?
आई तोपर्यंत जाता आता जरा लाकडं काढते.
अरे आपा चाय, आपा आपा चाय
नको आपण नको चाय.
नको, मग काय करणार?
तर या मंडळी चाय बटर खायला या. तू नाही घेत बटर का रे?
मान नको बटर.
मस्त चाय बटर खायला या. तर चाय बटर हा
हे ना, नाही, नाही, नाही. बटर आहे ना?
आहे ना. <laughs> तर चाय बटर मस्त खाऊन झाल्याच्या नंतर तेरवणकर काकांना त्यांच्या वाडी गिरमादेवी कोंडमध्ये सोडून येतो पटकन. तर तेरवणकर काकांना घेऊन आलोय वरती, तर ते भाईजानशी गप्पा मारतायत, <laughs> पान बिन खात्यात वाटतं. होय होय होय, <laughs> लपताय बा, लपताय बा. चिव्या चिव्या चिव्या, हा दिसला दिसला. लपताय हो चिव्या कसा. लपाछपी घेताय? होय, लपाछपी घेतायत. मग चानूनी पकडताय? कुठं आहे चानू, कुठं आहे? खय दिसत तर नाही. काय हसताय दोघा. तर इथे आई आणि पाटकी मागून चालत आले सुद्धा ते बघा. तर तेरवणकर काकांना सोडून आलोय कोंडात. आणि बंटी बघा, बंटी एकटाच कसा काय इकडे तू?
काय चुकला होता.
अहो, ए बाळ्याला बघ, बाळ्याला बघ. <laughs> बाळाशे पे हळूहळू हळू. सुप्रेश असला की अशी मस्ती असतेच. तर बरेच जण विचारत होते सुप्रेश कुठे आहे, सुप्रेश कुठे आहे. सुप्रेशचा आज पण आहे. आज काय रे, आज गेलाच नाहीस?
आराम बरं नाही रे, तब्येत ठीक नाही रे.
हा, जरा तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे तो बघा घरी आहे, नाही तर तुम्हाला घरी दिसला नसता. बाळाशेप आले आहेत. तर उपाशी मित्रमंडळाची आज पार्टी झाली तर होऊ शकते कदाचित. अरे बाबा, कुठून कोल्हापूर, कोल्हापुरी भारी आहे गेटअप. भाईजान
दादाला.
दादाला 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 दादासोबत पोरं पण आली. <laughs> प्रसाद प्रसाद आहे तो. बबलू काय गायब झाला रे? ताव बबलू, हे बबलू इकडे. पंकू शेट आले. तिकडे आरोही आली आहे. अरे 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 अरे. हे हळू आहे, पडशील, सावकाश जा. दाखव दाखव, उघड उघड. हे बघा तीर्थ प्रसाद आता तीर्थ. हा दूध आहे.
दूध.
त्यांना एवढी दिली मी.
देवाला एक एक देणार परत.
ते मेला चॉकलेट एवढं आणतं, हे मोठा
का
बायाच्या बड्डेची चॉकलेट आहे. मला एक मिळालं. <laughs> झाली.
दोन येत आहेत. तुम्ही आहे तूच नाही, तू घेतलास बघितलं मी.
दे
मी घेतला आहे का?
भूम्यानं वैताना पण खाल्लं ना परत डबल काय.
ना, माझ्याकडे पैसेच नव्हते.
होय.
चला, एक काळोख पडला. पर्यात पाणी आलंय काय?
नाही रे, बघितलं गेलो होतो आम्ही विजयने मी.
मग कुर्ल्या बिर्ल्या चाळवल्या?
त्या
चाळवल्या
हा
त्यामध्ये एवढ्यात नव्हता.
चाळवल्या
नाही एवढ्यात?
आज अजून 2 दिवस पडले तर होते.
होय.
पोरा पण काढते.
तर मंडळी आता ऑलमोस्ट आता काळोख पडलाच आहे.
कागद टाकायचं का नाही ते?
आणि चला आता गंप्या कुठे आहे बघूया. गंप्याचा गुड नाईट घ्यायसाठी मी इथे थांबलोय म्हणा, पण गंप्या कुठे दिसत नाही. गंप्या दिसला तर गुड नाईट भेटला तर आपल्याला, नाही तर मग आरोहीकडे जाऊन व्हिडिओ एंड करूया. तर गंप्या काय आलाच नाही म्हणून म्हटलं आता आरोहीकडे जाऊन व्हिडिओ एंडच करूया. तर व्हिडिओ एंड करायला आलोय, पण आरोहीकडे काहीतरी करते. काय करते बघूया जरा. आरू काय क्राफ्टिंग काय वेगळं काहीतरी करते. हो काय करते?
काहीतरी बनवते.
काहीतरी बनवते. ठीक आहे, तू बनव आरामात, तोपर्यंत व्हिडिओ संपव. इकडे बघून,
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. या सर्व bye bye
तिथे बघून बोलायचं. कुठे कॅमेरा आहे. हा, bye bye,
bye, thank you, welcome, good night.
good night.